शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शाहू कॉर्नर परिसरात एका हॉटेलच्या पिछाडीला असलेल्या सुवर्णयुग कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या इमारतीत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर गावभाग पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत 13 जणांना ताब्यात घेण्यात आले, तर 11 हजारांची रोकड, 1,60,000च्या 3 मोटरसायकली, 15 हजारांचे 6 मोबाईल्स आणि 20 हजारांचं जुगाराचं साहित्य असा 2,06,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस अंमलदार अमित दीपक कदम यांनी फिर्याद दिली आहे. शहरातल्या शाहू कॉर्नर परिसरात सुवर्णयुग कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या इमारतीत जुगार अड्डा चालवला जात असल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. त्यानुसार शुक्रवारी रात्री त्या ठिकाणी छापा टाकण्यात आला. यावेळी सांस्कृतिक मंडळाला घालून दिलेल्या अटीशर्तींचं उल्लंघन करून बेकायदेशीरपणे जुगार सुरू असल्याचं निदर्शनाला आलं. त्यावेळी पांडुरंग बाबूराव कांबळे वय 53 राहणार सुतारमाळा, रफिक मलिक मिर्जे वय 42 राहणार कारंडेमाळा, स्वप्नील तानाजी काळे वय 33 नारायणनगर, संजय विनायक कुलकर्णी वय 53 सम्राट अशोकनगर, खंडू ज्ञानदेव वरुटे वय 32 शाहू कॉलनी, आयुब हबीब अन्सारी वय 49 हत्ती चौक, विश्वनाथ विलास लवटे वय 41 लिगाडेमाळा, रोहिदास रमेश शिंदे वय 31, विशाल किरण कांबळे वय 24 दोघे राहणार टाकवडे, रिपीट दोघे राहणार टाकवडे वेस, प्रकाश सदाशिव भिसे वय 43 राहणार कोल्हापूर आणि संतोष विलास बाबर वय 49 हत्ती चौक, त्याचबरोबर मोहीन मेहबूब बैरागदार वय 28 राहणार गावभाग आणि शाहनूर इसाक सावळगी वय 48 राहणार हत्ती चौक यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या कारवाईत 10,900 रुपयांची रोकड, 1,60,000 रुपये किमतीच्या 3 मोटरसायकली, 15,000 रुपये किमतीचे 6 मोबाईल आणि 20 हजारांचं जुगाराचं साहित्य असा 2,05,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुन्ह्याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे.